माननीय अण्णा हजारे यांना पत्र लिहिण्यात आलं आहे. माननीय अण्णा हजारे यांनी समाजसेवेच्या माध्यमातून या देशामध्ये स्वातंत्र्याची दुसरी लढाई सुरू केली होती, हे सर्वश्रुत आहे. आणि महा माननीय अण्णा हजारे हे जगप्रसिद्ध समाजसेवक आहेत. त्यांनी या समाजाचा अभ्यास केला, सरकारचा अभ्यास केला आणि सरकारमार्फत समाज पारतंत्र्यात आहे याचा निष्कर्ष काढला आणि ती लढाई सुरू केली. आता सैनिक समाज पार्टीने, सैनिक समाज पार्टीचे तुकाराम डफळ माननीय अण्णा हजारेकडे गेले आणि त्यांनी कानमंत्र घेऊन आले. आता या लेखाचा किंवा या व्हिडिओचा संदर्भ असा आहे की फलटण येथे एका महिला डॉक्टरची आत्महत्या झाली, आत्महत्या केली. त्यामध्ये आता दोन चार दिवसापासून बऱ्याच क्लिपा ऐकायला येतात. त्या महिला डॉक्टरने मृत्यूपूर्वी तिच्या हातावर लिहून ठेवलं होतं आणि दोन पत्र आहेत, तक्रारी अर्ज आहेत. त्या अर्जाला डाईंग डिक्लेरेशन म्हणतात. ते Evidence ॲक्टच्या कलम बत्तीसनुसार it is confirm आहे, त्याच्याप्रमाणे तपास व्हायला पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे तपास होऊन तो मेहरबान कोर्टात सत्य किंवा असत्य ठरवण्यासाठी जायला पाहिजे. आता बिफोर that मेहरबान कोर्टात जाण्यापूर्वी जे मीडिया ट्रायल चालले आहे त्याच्यामध्ये कोण ते माजी खासदार निंबाळकर यांची पण काही क्लिपा ऐकल्या. त्यांनी तर सांगितलं की मी फोन केला असेल, आठवत नाही. अहो पण फोन करणे आणि प्रशासनाला अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणे हे तुमचं कामच नाही, त्याच्यासाठी तुम्ही नेते नाही. I S परीक्षा पास झालेले, I P S परीक्षा पास झालेले बुद्धिजीवी लोक असतात, ते हुशार असतात आणि त्यांना कायदा माहीत असतो. परंतु ह्या तुमच्या फोनमुळे कायदा बाजूला राहतो आणि तुमच्या फोननुसार त्यांना काम करावं लागतं. तुमच्या फोननुसार काम करावं लागतं म्हणून ज्या समाज पारतंत्र्यात गेला आहे. आधी तर प्रशासन पारतंत्र्यात गेलं आहे, त्याच्यानंतर समाज ऑटोमॅटिक पारतंत्र्यात जातो. यासाठी हा जो संदर्भ घेतला आहे, पत्राचा संदर्भ घेतला आहे आणि माननीय अण्णा हजारेंनी समाजसेवेच्या माध्यमातून सुरू केलेली लढाई, स्वातंत्र्याची दुसरी लढाई, हिला सैनिक समाज पार्टीमार्फत गतिमान करून राजकारणात घेतलेला आहे. कारण राजकारणामध्ये घेऊनच हा पारतंत्र्याचा लढा लढावा लागणार आहे. कारण ह्या लढाईला मान्य अण्णा हजारेच नव्हे किंवा फक्त सैनिक समाज पार्टीचे नेतेच नव्हे तर देशातील आणि महाराष्ट्रातील नव्वद टक्के जनता लाईक करत आहे. कारण याचा शिरकाव जो ह्या नेत्यांचा जो प्रशासनावर आणि समाजावर दबाव आणणारे आहेत यांचा शिरकावच निवडणुकीच्या माध्यमातून होतो. तेच रस्ता बंद करायचा आहे. तोच रस्ता बंद केला तरच ही लढाई यशस्वी होईल असं नव्वद टक्के जनतेला वाटू लागलं आहे. त्यामुळे ही लढाई सुरू करतानाच आम्ही निवडणुकापासून सुरू केली आहे. निवडणुकामध्ये आम समाजातील नागरिकांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी अल्प खर्चातली निवडणूक काढली आहे आणि अल्प खर्चातल्या निवडणुकीद्वारेच हे नव्वद टक्के समाज, समाजातील सुशिक्षित नागरिक आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक काय व्हायचं तेवढं होऊ शकतो आणि ही स्वातंत्र्याची लढाई जिंकू शकतो. त्यासाठी आम्हाला आमच्याजवळ भांडवल खूप आहे. भांडवल कोणतं आहे तर आमचा समाज आहे. भांडवल खूप आहे तर भरडल्या जाणारा नागरिक आहे. भांडवल खूप आहे तर प्रशासन आहे. भांडवल खूप आहे तर या देशातील सज्जनांची संख्या आहे. त्यामुळे हाही लढाई सैनिक समाज पार्टी जिंकणार म्हणजे जिंकणार याचं पत्र आम्ही अण्णाला दिलं आहे. समक्ष तुकाराम डफळ यांनी भेट घेतली आहे आणि अण्णाच्या कानात सांगितलं की ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अंमल करून ही लढाई जिंकल्या जाणार आहे. सैनिक समाज पार्टीने त्याची सुरुवात केली आहे आणि सर्व समाजातील नागरिक, नव्वद टक्के नागरिक, नव्वद टक्के मतदार या सैनिक समाज पार्टीला जोडत चालले आहेत आणि जोडण्याचा सपाटा लावला आहे. त्यामुळे सर्व सज्जन नागरिकाचे, फक्त नव्वद टक्के सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.